सोलापुर शहरातील नई जिंदगी भागात सोलापूर सोशल अर्बन कोऑपरेटिव्ह बैंकेचे तिसऱ्या शाखेचे उद्घाटन आज झाले आहे. माजी जिल्हा उपनिबंधक श्रीकांत मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, सोलापूर सोशल अर्बन बँकचे chairman advocate U N Beria, vice chairman Naseer Ahmad Khalifa यांच्या शुभ हस्ते फीत कापून मोठ्या उत्साहाने उद्घाटन करण्यात आला.
सगळ्या शाखा आमच्या तशाच आहेत. दहा आठ शाखेमध्ये पाच माणसं एका शाखेत बघतात, सहाच आहे.
या उद्घाटन कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा उपनिबंधक श्रीकांत मोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमास माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, संचालक तौफिकभाई शेख, अबू बकर हारून सय्यद, बशीरभाई शेख, हाजी अब्दुल रशीद शेख, अमजद सालार, आर एम पटेल, नसरुद्दीन मुल्ला आदी मंडळी मंचावर उपस्थित होते. या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या मंचावरील मान्यवरांच्या सोलापूर सोशल अर्बन बँककडून सत्कार करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमास अध्यक्षस्थानी लाभलेले माजी उपनिबंधक श्रीकांत मोरे, माजी नगरसेवक तथा रुग्णसेवक बाबा मिस्त्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, शहर अध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक तौफिकभाई शेख यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास वरील मान्यवर मंडळीसह chairman advocate U N Beria, vice chairman Naseer Ahmad Khalifa, शाखा अधिकारी मौला हसन मुलानी, माजी चेअरमन मैनुद्दीन शेख, संचालक तौफिकभाई शेख, संचालक अब्दुल रजाक नाडेवाले, संचालक ॲडव्होकेट पिरजादे, संचालक शफीक कॅप्टन, संचालक मुबीन बागवान, इम्रान शेख, मुजीब नदाफ तसेच इतर संचालक मंडळी, परिवहन उपक्रमातील सेवानिवृत्त वाहतूक निरीक्षक नागेश मेहत्रे, सेवानिवृत्त वाहतूक निरीक्षक सिद्धरामप्पा उमरजे, सेवानिवृत्त चालक अब्दुल रजाक मकानदार यांच्यासह सोलापूर सोशल अर्बन बँकचे कर्मचारी वर्ग बहुसंख्याक यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक रिजान वडसंकर यांनी केले, तर कार्यक्रमास आभार प्रदर्शन संचालक शफीक कॅप्टन यांनी मांडले. Bureau report, Zamzam news India.
Solapur social urban cooperative bank लिमिटेडच्या तिसऱ्या शाखेचं उद्घाटन या ठिकाणी झालं असं मी जाहीर करतो.
हे उद्घाटन होत असताना माझे मित्र, राजकीय मित्र नाही, खरोखर शाळेमध्ये आम्ही मित्र होतो. कराडमध्ये सिद्धेश्वर हायस्कूलमध्ये आम्ही सत्तर ते पंचावन्नच्या दरम्यान आम्ही होतो आणि आमचे दुसरे स्नेही चेतनजी पक्षापेक्षा सुद्धा आमची एक माणूस म्हणून एकमेकांची मैत्री आहे. या सन्माननीय विचारमंचावर या बँकेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांचे समस्त संचालक मंडळी उपस्थित आहेत. समोर मंडपामध्ये उपस्थित आहे. मनोरमा बँकेबरोबर सातत्यानं गेले अनेक वर्ष कार्यरत असलेले या शाखेचे बिल्डर आणि हाजी शेख, आम्ही अनेक वर्ष त्यांचे बंधू सुद्धा या बँकेमध्ये काही काही मला वाटतं मॅनेजर असिस्ट मॅनेजर होते. प्रसिद्ध प्रत्येकाचं नाव मला घेता येत नाही, पण बाबा मिस्त्री आम्ही जेव्हा जेव्हा कार्यक्रम करतो तेव्हा त्या कार्यक्रमाला मनोरमाच्या कार्यक्रम नेहमी असतात. तौफिकजी, मी रिजनल डेप्युटी डायरेक्टर टेक्स्टाईल असताना आपण बऱ्याच वेळ भेटलो. कुठल्या एका मला वाटतं स्त्रीच्या संबंधामध्ये आपण भेटलो. एक माणूस म्हणून समाजाची नाळ ज्याला माहिती आहे असे हे सगळे सन्माननीय या विचार मंचावरती समोर पण आहे. पेढ्याची बँक चालवणं जेवढं अवघड आहे त्यापेक्षा समाज चालवणं ही जास्त अवघड आहे. एक वेळ बँक तुम्ही दहा चालवू टाका तौफिकजीला माहिती आहे, पण समाज चालवणं मात्र मुश्किल आहे. घरामध्ये पाच भाऊ असतील तर पाच भावाची मूठ बांधणं सुद्धा मुश्किल आहे. आणि मग अशा सगळ्या कुटुंबाची, समाजाची मिळून जी बँक असते ती social bank, urban cooperative bank आज पन्नास वर्ष पूर्ण करत असताना मी अगदी प्रामाणिकपणे सांगतो, सोलापूरमध्ये मी एक्क्याण्णव ब्याण्णव साली सहकार निबंधक होतो आणि ज्यावेळेला या बँकेमध्ये मी इन्स्पेक्शनसाठी गेलो होतो त्यावेळेचे चेअरमन, सगळे संचालक सगळे चांगले होते, स्टाफ सगळं चांगला होता, पण थकबाकीचं पर्सेंटेज मात्र वीस टक्केपेक्षा जास्त होतं. बरोबर आहे, थकबाकी प्रचंड होती. पण त्यावेळेला रिझर्व्ह बँकेचे नियम एवढे कडक नव्हते. रिझर्व्ह बँक सांगायचे की नियम थकबाकी कमी करा, प्रयत्न करा. मला स्वतःला असं वाटलं होतं की ही बँक कशी काय वाचू शकणार आहे, अवघड आहे, एवढी मोठी बँक माहिती आहे, माझी चेअरमॅन, फार कठीण परिस्थिती होती. पण त्यावेळेला सुद्धा संचालकांनी चंग बांधला होता. पंच्याण्णव सत्त्याण्णवच्या कालावधीमध्ये.